राम राम मंडळी, जय खानदेश. आजना विषय खरा म्हणजे असा आहे की जो कालीसना मतदानना कौलुना आणि भरभरताई लोकसनी मत दिसन ज्या उमेदवार निवडी होणार त्यासनं तर स्वागतच आहे. पण आते आपला म्हणजे वोटर म्हणजे मतदारने हो प्रश्न विचारायनो की तुम्ही ज्याले मतदान कर खरंच तोच माणूस निवडना का? बाकीना विचार करा ना की हा की मी ज्याले कर तो जुना, बाकीना विचार करा ना की तसं तर नाही होत चाललं, गणितच काहीतरी वेगळं होईल ना. आणि तरी पण तुम्ही गुपचूप येत, तर गुपचूप येण्यासाठी दादा म्हणून की तुम्ही खरं म्हणजे पैसासवर इकाय घ्या. इकायनात म्हणजे तुम्ही काय 1000, 5000 येणार नाही. तुम्ही गणित करा, 5 वर्षासाठी जर तुम्ही 5000 रुपये जर त्यांना पण एक माणूस ना दिली, तर तुम्ही फक्त कवडी मोल किंमत माही काय ना बरं. 5 वर्ष हिसाब करा. आणि तो कोणता कारण नाही तुम्हाला वार्डामा कामे करी. करोडो रुपया जर तो तिकीट लिवायले खर्च करी, करोडो रुपया तुमले वाटायले खर्च करी, तो खरंच तुम्हाला वार्डामा विकास करी का? आणि प्रश्न असा बी येस की आम्ही ज्याले निवाडा ज्याले दिरानो, तो आमना कामे करा, तुम्ही फुकट नाही दिरानात, मग तुम्ही विकाय राहणार. आते तो तुमना गलीना ज्या काम आहेत त्या त्या काम तुमना मग विचारांनी क्षमता शे का त्यांना नजर मा नजर भिडायसत की आमना कामे कर दे, असं करणारच नाही. कारण की याले जिम्मेदार आपणच आहेत, याले जिम्मेदार वोटरच आहे. त्या गटर सुधराय टाकती पण वोटर सुधरावा नाही जात. आणि बाकीना ज्या आता ज्या निवडणार त्यासले तर शुभेच्छा आहेत, पण ज्या पन्नात बिचारा त्यासले मन एक सांगणं आहे की जी हार आहे ती हार मानिसन म्हणजे तुम्हाला अपयश किंवा तुम्ही डायरेक्ट कुठेतरी काहीतरी तुम्हाला म्हणजे पूर्ण मोठं काहीतरी नुकसान होईल बा, काहीच विचार नका करत असा. कारण की तुमनामुळे आज त्यासले 10 घरं पाय पडायला जाणं पण आज तुमनामुळे त्यासले 10 दिन पण झोप नाही होती. म्हणजे तुम्ही बी कुठेतरी योग्य होतात आणि निवड ठीक आहे, तुम्ही निवडणार नाही पण हार नका माना दादा सोन, कारण की तुम्ही निवडणार नाही पण संविधानात तोरवर जे लोकशाहीना जो अधिकार आहे ते लोकशाही आज तुमनामुळे जिवंत कशी राहिली की सर्वात लोक जर माघार घेतील तर लोकशाही जिवंत कशी राहील, कोणता माणूस राहील. आणि खास दुसरी गोष्ट.
कडू ये पण खरी ये. खास जर तुम्हापर्यंत ज्या पैसा उनात ना, त्या पैसा जो उमेदवार जो पडना ना, त्यांना भीती खालच त्या पैसा उनात. आज जर तो माघारी लिहिता ना, तर तुम्हाकडे पैसा काय, त्या दुखाले सुद्धा येता नाही. याले जिम्मेदार आपली खरी जनता जे. असा एक विचार आहे ना की कोणता इराणा काय इराणा, पण आता काहीच उपयोग नाही तुम्हाला. जे शे ते शे. जर वाटलं ना तुम्ही खरंच त्या व्यक्तीला मतदान करेले, खरंच करेले का काय करेले, ते मला नक्की कमेंटमा सांगा. लोकेसनं जे मननी भावना होती आज मी तुम्हापर्यंत व्यक्त करी. तर बोली खानदेश मराठीमा मी Sandip tribhuvan तुम्ही रजा लेस. तत्पर्यंत राम राम, जय खानदेश.
बोली खानदेश मराठी न्यूज.